चला, सध्याच्या घडीला लिंबाचं खूप सीझन चालू झालेला आहे. मस्त आपण वर्ष ते 2 वर्षासाठी टिकून राहणारे लिंबाचे लोणचे तयार करूया. आज मी तुमच्यासोबत 3 रेसिपी शेअर करणार आहे लिंबू लोणचे, जे की त्यामध्ये एक आहे उपवासाचं, एक साधं लोणचं आहे हळद मीठ लावून, आणि एक तिखट आहे जे की रोजच्या जेवणामध्ये आपण वापरू शकतो, आणि एक उपवासाचं सुद्धा आहे. वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. त्या अगोदर लिंब घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि डाग पडलेले लिंब बाजूला काढून टाकलेले आहेत आणि जे पिवळे पिवळे आहेत ना तेच घेतलेले आहेत. एकदम छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत, बिया वगैरे काहीच काढायच्या नाही. आता एक स्वच्छ पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये फोडी घेतलेल्या आहेत. आता इथं पातेलं बघा स्टीलचंच वापरायचं आहे, ॲल्युमिनियमचं नाही, लोखंडाचं नाही. तुम्ही प्लास्टिक किंवा स्टील वापरू शकता, कारण आंबट आहे त्याला ॲल्युमिनियम जमत नाही आणि लोखंड पण जमत नाही. चला, जितक्या पाहिजे तितक्या फोडी मी घेतलेल्या आहेत, म्हणजे 10 ते 15 लिंबाच्या फोडी घेतलेल्या आहेत. आता हे सुरुवातीचं लोणचं जे करणार आहे अगोदर उपवासाचं करून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये दुसरं काही लागलं नाही पाहिजे, कारण आपण एकादशीला नवरात्रीमध्ये खातो, त्यामुळं अगोदर उपवासाचं करणार आहे. आता एक वाटी मीठ घेतलेलं आहे, त्यात मी अर्धी वाटी मीठ घातलेलं आहे, किमान 4 चमचे मीठ घातलेलं आहे पोहे खायच्या चमच्यांनी. मीठ जर व्यवस्थित असेल तर लोणचं आपलं वर्ष ते 2 वर्ष काहीच होत नाही. 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आता त्या पिवळी वाटी आहे ना, त्या वाटीनं 2 वाट्या साखर घेतलेली होती, तर 1 वाटी साखर टाकलेली आहे त्यामध्ये. तुम्ही या ठिकाणी पिठी साखर करून सुद्धा वापरू शकता, पण काही गरज नाही, कारण लिंबाला पाणी असतं, त्यामुळं लवकर साखर पातळ होते. शिजवून आपल्याला अजिबात घ्यायचं नाही, असंच लोणचं ठेवायचं. जसं जसं रापण तसं तसं साखरेचा पाक तयार होतो आणि लोणचं खायला अप्रतिम लागतं. उपवासाच खा किंवा रोजच्या जेवणात सुद्धा एक फोड तुम्ही आंबट गोड लोणचं हवा असेल तर खाऊ शकता. थोडंसं लाल तिखट कमी वाटलं मग मी पुन्हा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता हे लोणचं तयार झालेलं आहे. मस्त प्लास्टिकचा स्वच्छ डबा धुवून घेतलेला आहे, त्यामध्ये भरून ठेवणार आहे. आता ह्याला अजिबात हात लावायचा नाही. 8 ते 15 दिवसानं लोणचं आपल्याला रोज खायला तयार होऊन जातं. चला, आता हे लोणचं बाजूला ठेवूया आणि त्याच पातेल्यामध्ये दुसरं लोणचं बनवून घेऊया. आता हे उपवासाचं केलेलं आहे. आता हे आपण तिखट लोणचं करूया, म्हणजे आपल्या रोजच्या वापरण्यामध्ये. आता यामध्ये तुम्हाला मसाला टाकायचा असेल विकतचा तर ते पण टाकू शकता, मोहरीची डाळसुद्धा टाकू शकता, पण मी थोड्याशाच फोडी घेतलेल्या आहेत त्यामुळं सिंपल करणार आहे.
आता 2 चमचे हळद घातलेली आहे, 4 चमचे मीठ घातलेली आहे आणि 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आता पाहिजे असेल तर तेल गरम करून याच्यामध्ये टाकू शकता, पण मी सिंपल केलेलं आहे. आता ह्याला तेल मी उद्या घालणार आहे. आता हे पण लोणचं तयार झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊया. आता तिसरं लोणचं करूया. तिसरं लोणचं आहे हळद आणि मिठाचं. तर फोडी घेतलेल्या आहेत, त्यामध्ये 4 चमचे मीठ घातलेलं आहे, 2 चमचे हळद घातलेली आहे. हे लोणचं इतकं उपयोगी आहे आणि खूप खूप म्हणलं तर खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही रोजच्या रोज सकाळी उठून एक फोड खाऊ शकता. आता याचे फायदे तुम्हाला सांगते. चला, हे लोणचं पण तयार झालेलं आहे मस्त. आता डब्यामध्ये भरून ठेवायचे. अगोदर डबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत, त्यानंतरच लोणचे भरून ठेवायचे आहेत. खरकट्याचा हात अजिबात लागू द्यायचा नाही, नाहीतर वर्ष ते 2 वर्ष टिकण्याऐवजी 1 महिन्यातच तुमचं लोणचं खराब होऊन जाईल. चला, तीनही लोणचे तयार झालेले आहेत. उपवासाचं झालेलं आहे, तिखट लोणचं झालेलं आहे आणि हळदीचं लोणचंसुद्धा झालेलं आहे. चला, हळदीच्या लोणच्याचे फायदे सांगते. हळदीचं लोणचं, हळद आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते, ते तर सर्वांनाच माहिती आहे. ज्यांना करपट ढेकरं येतात, ॲसिडिटीचा त्रास आहे, पोट गुब्बारतो आणि मळमळ करतं, जळजळ करतं, अर्धं डोकं दुखण्याची ज्यांना शिकायत आहे त्यांनी हे हळदीचं लोणचं आहे. सकाळी उठल्याबरोबर तोंड धुवून अनुशापोटी एक फोड जरी खाल्ली तर ह्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतात. एकदा करून बघा, 6 महिने वर्षभर तुम्ही ठेवा घरामध्ये, अजिबात खराब होत नाही. आणि रोजच्या रोज सकाळी उठलं की अनुशापोटी एक फोड खा. ज्यांना कोणाला या समस्या आहेत त्या अजिबात राहत नाहीत, सगळ्या समस्या दूर होतात. आणि 1-2 वर्ष झाल्याच्या नंतर जर लोणचं काळं पडलं तर ह्या लोणच्याचा तुम्ही परत वापर करू शकता. तर ते कसा, पितळेची तांब्याची भांडे असेल तर ते घासायला तुम्ही हे लोणचं वापरू शकता. एकदम चकाचक पितळेची तांब्याची भांडे निघतात. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कसे झालेले आहेत आणि तुम्ही कशा पद्धतीने लोणचे करता नक्की सांगा. आता हे आंबट गोड लोणचं केलेलं आहे बघा, त्याला तर लगेचच लगे पाणी सुटलेलं आहे आणि पूर्ण पाणी झालेलं आहे. आता हे 2-3 दिवसात छान असं रापलं ना खाण्याजोगे होतं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एकदा अशा पद्धतीनं सीझन चालू आहे, लोणचं करून बघा. चला तर मग बाय बाय, धन्यवाद.